हे अश्विनी, राहुलला बोलव.
सासू माझी प्रेमळ, दीर माझे हौसी, विनायकाचं नाव घेते डावबांधाच्या दिवशी.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, भुजेंद्राचं नाव घेते सर्वजण ऐका.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि जस्ट आत्ताच मी ड्युटी करून आले आणि आत्ता आम्हाला जायची घाई. कुठे जायची तर लवकर फटाफट चेंज केलं, साडी वगैरे घातली, शौर्याला घेतलं सोबत, आर्याला आणि आर्यनला ट्युशनला सोडलं आणि मी पोहोचले पहिली वराडीन म्हणजेच भाचीच्या लग्नासाठी. आणि लग्नासाठी आल्याच्यानंतर काय मग गणपती काढायचा, तर गणपती काढायचं डेकोरेशन वगैरे, तर जबाबदारी तर घेतलीच पाहिजे. आत्याबाई काय फक्त सोफ्यावर बसण्यासाठी नसते, काम पण करावं लागते असं म्हणून आत्याबाईंनी लगेचच फुलं वगैरे केलेले तयारच होते आणि डेकोरेशन करायला थोडासा हातभार लावला आणि खूप सुंदर असं डेकोरेशन दिसत होतं. आता म्हणू नका आत्याबाई तुम्ही केले म्हणूनच सुंदर दिसत होतं असं म्हणत असाल तर नाही, हे डेकोरेशन वंदनाताईंनी, त्याच्यानंतर त्यांची मैत्रीण शैलाताई, समृद्धी पगा पाठीमागे करते, त्याच्यानंतर आमची शेजल, म्हणजे सर्वांचाच हातभार आहे. कोणी पाकळ्या करून दिल्या, कोणी बऱ्याचशे कामं प्रत्येकाने केलेले आहेत. आणि शेवटी आम्ही थोडंसं म्हणजे त्यांनी सर्व करून दिलं आणि आम्ही डेकोरेशन करायला लागलो आहेत. आणि लगन घर म्हटल्याच्या नंतर काय प्रत्येकाची तारांबळ उठलेलीच असते, हे काम ते काम, आणि ते काम करायला सर्वच जण ज्याच्या त्याच्या परीने मस्त काम करत होते आणि यामुळेच तर खूप छान वाटत होतं आणि लग्न घर असल्यासारखं. आणि पहिलाच म्हणजे आजपासनं फक्त 9 दिवस राहिलेले लग्न, 9 दिवसाचा गणपती काढलेला. आणि सध्या आमची पण ड्युटी खूप इलेक्शनच्या काळ आहे, त्याच्यामुळं सुट्ट्या पण काही देत नाहीत, त्याच्यामुळं दिवसभर ड्युटी केली आणि संध्याकाळी भावाच्या घरी निघालो. तुम्ही म्हणताल आता खूप लांब आहे का? नाही, जवळच आहे, तर त्याच्यामुळं काही अर्ध्या तासाचा रस्ता आहे. लगेचच ड्युटी संपल्याच्या नंतर मुलांना ट्युशनला वगैरे सोडलं, ऐश्वर्याला सोबत घेतलं आणि आले. आणि तुम्हाला असं वाटेल आता की आज गणपतीच काढायचा आहे, तर भरपूर गणपती काढला म्हणजे भरपूर काही मुहूर्त असतात. आणि इथं लाईट थोडा फोकस कमी होतं, तर भैयानीवरती, उमेश भैयानीवरी लाईट लावून दिला आणि लाईट लावल्यावर कसा उजेड आला. आणि त्याच्यानंतर मग काय सर्व डेकोरेशन करायला परत सुरुवात केली. आणि माझी भाची पण माझी हेल्प करत होती. आता ही भाची कोणतं, ही शेजल आहे. आणि खूप म्हणजे खूप सारे कामं असतात. तुम्ही पण म्हणजे भाचीच्या लग्नाला किंवा कोणाचं पण घरात जर लग्न असेल तर हे कामं आपल्याला करावीच लागतात. त्याच्यानंतर अक्षदा, आता अक्षदा करायचा हा एक नवीनच ट्रेंड आला आहे. मस्त छान अक्षदा म्हणजे साईडने ते ताटं फुलाची सजावट वगैरे करायची. आणि इकडं आमच्या मनीषा भाभी मस्त नवरीबाईचा मेकअप सुरू होता यांचा. आणि त्यांचं मेकअप म्हणजे पार्लर झालेलं आहे आमच्या भाभीचं, तर त्याच्यामुळं शिवानीचं मेकअप त्याच करत होत्या. आणि लग्न घर म्हणल्याच्यानंतर पहा जे नवीन भांडे वगैरे कसे पूर्ण रूम गच्च भरलेली. आणि त्याच्यानंतर नवरीबाई तयार झाल्या आणि गणपतीची पूजा करायला रेडी. आणि गणपतीची नवरीनी पूजा वगैरे करून दर्शन घेतलं. आणि लग्न घरातली पहिली वराडी गणपतीचा पूजा करताना. आणि मग काय गणपतीची पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर ही दुसरी वराडी आणि आमच्या पल्लवी भाभी यांनी पण केली. आणि ह्या आमच्या शारदा भाभी, नवरीची आई, आणि ही नवरीची वहिनी, आमची भाची सून, उमेश भैयाची बायको. आणि त्याच्यानंतर ही आमची अश्विनी. आणि अशा प्रकारे आम्ही पाच जणींनी पूजा केलेली गणपतीची. आणि त्याच्यानंतर मस्त हे गावाकडच्या आमच्या भावकीतल्या महिला मंडळ त्यांनी छानपैकी असं जात्यावर गाणी वगैरे म्हणून ते डाव मांडला. याला डाव मांडणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर नवरीबाईचे फोटोशूट चालू झालं. पहा, नवरीचं झालं की लगेचच आम्ही का मागे राहतो, आम्हीच आमचं पण फोटोशूट केलं. आणि त्याच्यानंतर हे पहा असं छान असं सजवलं. यात काय तर इथं आम्हाला अक्षदा बनवायच्यात, तर अक्षदा बनवण्यासाठी सज्ज झालेलो आहोत आम्ही. आणि हा पहा माझ्या भावाचा मुलगा. आणि त्याचं आपलंच होतं, मला मोबाईल दे मम्मी. मग तो मोबाईल खेळत बसला आणि लगेचच आम्ही चालू झालं आमचं काम करायला. तर मी छान असं शिवानीचं यस काढलं, भाभीनी ऋषिकेशचं यश काढलं, हे सॉरी आर काढलं आणि इकडं दोन स्वस्तिक आणि ओम काढला. इथं तरी आमचं गडबडच झाली काय काढायचं. एक म्हणजे एका थालीत डेट काढत असतात, म्हणजे तारीख लग्नाची आणि शुभ लाभ असं काढायचं होतं. पण थोडंसं आम्ही थोडं चेंज केलं आणि त्याच्या पहा किती सुंदर असे कलरफुल काढणं झालेले आहे आमचं. आणि काढल्याच्या नंतर आता हे सर्व मिक्स करायचं. फोटोग्राफर पण आलेले होते, ते छान शूट करत होते. तोपर्यंत आमचं ब्लॉगिंग काय थांबते का? चला म्हटलं, त्यांची छोटीशी रील असती तर आपलं मोठा ब्लॉग आपण काय करतो आणि ह्या मेमरी कशा लक्षात आठवणीत राहतात. तर त्याच्यामुळं प्रत्येक माझ्या भाचीच्या लग्नाच्या मेमरी मी साठवून ठेवणार आहे. आणि तुम्ही पण तुमच्या घरात जर लग्न कार्य काहीही असेल तर अशा छोट्या छोट्या गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कैद केल्या पाहिजेत, कारण की खूप ह्या आठवणी नंतर पाहायला मज्जा येते. आणि आपलं जसं जसं वय वाढतं तसं कॅमेरा म्हणजे पहिला व्हिडिओचं काय वय वाढत नाही, तेव्हा पण हसायला येतं आहे. आता लहान लेकराचे पण आपण जेव्हा लहान होते तेव्हा व्हिडिओ काढलेले आणि आत्ता काढलेले किती फरक जाणवतं, तसा आपल्यात पण फरक जाणवतं. तर त्याच्यामुळं खूप छान अशा अक्षदा आमच्या तयार झालेल्या आणि पल्लवी भाभी, अश्विनी, सुनबाई आणि मनीषा भाभी आणि मी अस्मिता असं छान असं अक्षदा तयार झाल्याच्या नंतर हे पहा आमच्या सर्व पाहुणे मंडळी आणि गावाकडचे मंडळी.
जाई खाली चरत होता हरण, मारुतरावाचं नाव घेते डाव बांधण्याचं कारण.
तबला वाजे, पेटी वाजे, मध्ये वाजे बासरी, तुकारामजीचं नाव घेते.
प्रकाशरावाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
पावसाच्या साडे झांबीचं साध, प्रभाकर अंगठी विंगरी माझं.
एक निरंजन दोन वाती, ओमराव माझे पती, मी त्यांचं सौभाग्यवती.
माझ्या होत्या पिंडीला माणिक मोती जोडले, रामरावच्या जीवासाठी आई सोडले.
सासू माझी प्रेमळ, दीर माझी हौसी, विनायकराचं नाव घेते डाव बांधायच्या दिवशी.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, भुजेंद्राचं नाव घेते सर्वजण ऐका.
रामानं राज्य दिलं, भरताने नाकारलं, लक्ष्मणरावाचं नाव आनंदाने स्वीकारलं.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, रवींद्ररावांचं नाव घेते तुमचा मान.
मंगळसूत्रांच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, कैलासरावांचं नाव घेते देशमुखांची सून.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने.
मोबाईलची मेमरी फुल झाली होती, त्याच्यामुळं बाकीचे नावं राहून गेले. आणि त्याच्यानंतर हे पहा आमच्या घरचे बच्चे कंपनी, आमची शौर्या, शुभ्रा, आरू, माही आणि शिवानी अशा पहा आमच्या घरच्या बच्चे कंपनी कसे मस्त शिवानी दिदीसोबत फोटो काढत होती. त्याच्यानंतर हे माझा भाऊ आणि भाऊजई आणि मस्तपैकी म्हणजे फोटोशूट केलं त्या तिघांचं पण, आई वडील आणि नवरीबाई. मग पहा पोटपूजासाठी सर्वात अगोदर बच्चे कंपनी बसलेली, मस्त बेत वरण भात भाजी पोळी. आणि त्याच्यानंतर इकडं राजूभाऊची घाई, नावं पत्रिकावर जे राहिलेत वगैरे तर त्यांच्या पत्रिका द्यायच्या. आता पाहुणे मंडळी जे आलेत त्यांच्यासोबत बी काही. आणि त्याच्यानंतर इकडं आमच्या मनीषा भाभी मस्त वाढायल्यात बच्चे कंपनीला, मावशी जेवू घालायल्यात, तिकडं सूनबाई स्वयंपाक करायला, आता अश्विनी त्यांच्यासोबत मदत करते. आणि इकडं नवरीबाईचं काय आपलंच मस्त मोबाईलवर जावई बापूसोबत गप्पा मारणं चालू होत्या. <laughs> आणि तिला मी तेवढं शूट केलं तर म्हणती बस झालं ना आत्याबाई. तर मी म्हणलं ओके ओके ठीक आहे, बोलत राहा म्हणलं तू, आम्हाला पण निघायचं आहे. आणि असं बोलून सर्वांना बाय बाय केलं. बच्चे कंपनी गाडीपर्यंत सोडायला आलेले. आणि मग काय काढला, कारण की दिवस रात्र झालेली चांगलीच आणि उद्या परत ड्युटी, तर त्याच्यामुळं कार्यक्रम संपला आणि आम्ही आमच्या सेलूकडे रवाना झालो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आमचा ब्लॉग कुठून पाहतात हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.